लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती असलेल्या लाडक्या गणरायाचा आज माघी जयंती उत्सव. त्यानिमित्तानं नाशिक शहरातील गणेश मंदिरांमध्ये कालपासूनच जय्यत तयारी सुरू होती. नाशिक शहरातील प्रसिद्ध नवशा गणपती मंदिरात गणेश जयंतीच्या निमित्तानं त्र्यंबकेश्वर येथील कुशावर्त येथून पायी तीनशे भाविकांनी गोदाजल आणून या गोदाजलचा अभिषेक नवशा गणपतीस करण्यात आलेला आहे. आज सकाळी साडेनऊ वाजता मंदिर परिसरातून पायी पालखी सोहळा काढण्यात आला. नवशा गणपती मंदिर आनंदवली गावापासून टाळ मृदुंगाच्या गजरात पालखी सोहळा काढण्यात आला. तर आज मंदिराच्या संपूर्ण गाभाऱ्याला तसेच मंदिर परिसरात सुंदर अशी मोरपिसांची आरास करण्यात आलेली असून ही आरास आणि ही सजावट डोळ्यांचं अक्षरशः पारणे फेडत आहे.
नमस्कार, माझं नाव ईश्वरराव जाधव. आज गणेश जयंती. आज गणेश जयंती निमित्त श्री नवशा गणपती मंदिरामध्ये विविध प्रकार आपण का- विविध प्रकारचे आपण कार्यक्रम आयोजित कर- केले आहे. त्यामध्ये आपण सर्वात पहिले अ, त्र्यंबकेश्वर त्र्यंबकेश्वरून आपण जल आणले आहे गणपती बाप्पासाठी. त्या, त्या जलाचा आपण अभिषेक केला. ज्या सकाळी काकड आरती व अभिषेक ते ट्रस्ट अध्यक्ष रावशेठ जाधव यांनी केले. त्यानंतर आपण मोरपिसाची देखील अशी सुंदर अशी अ, आपलं आपण त्यांना आरस केली आहे बाप्पांना. त्यानंतर आपण महाप्रसाद महाप्रसादामध्ये आपण बुंदी व मा- खिचडी भात आपण यांचं हे केलं आहे. त्यानंतर गणेश गणेश एक आपण इथे केलेला आहे म- नवशा गणपती मंदिरामध्ये. तर लोकांना आपण जेवणाची सुद्धा व्यवस्था केली आहे. त्याच्या त्याच्यानंतर आपण म्हणजे विविध प्रकारचे रक्तदान शिबिर झालं, महाप्रसाद, आणि त्याच्यात आपण एकवीस किलोचा बाप्पांना मोदक पण आपण आज अर्पण केला होता.
नाशिक शहरातील प्रसिद्ध अशा श्री नवशा गणपती मंदिरास वर्षभरच भाविकांची मोठी रेलचेल असते. संकष्टी चतुर्थी, अंगारकी चतुर्थी, माघी गणेश उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी हजारो भाविक गणरायाचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. आज मंदिर परिसराला सर्वत्र यात्रेचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. पहाटेपासूनच भाविकांनी गणरायाच्या दर्शनासाठी मोठ्या रांगा लावलेल्या असून भाविकांकरता या ठिकाणी महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. तर श्री नवशा गणपती ट्रस्टकडून आज सुंदर अशी मोरपीसची आरास देखील संपूर्ण गाभाऱ्याला करण्यात आलेली आहे. मोरपीसमध्ये सजलेल्या गणरायाचे देखणे रूप भाविकांकडून आपल्या मोबाईलमध्ये चित्रित केले जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.